नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. सध्या सगळीकडेच भरपूर पाऊस चालू आहे. बाहेर असं थंडगार वातावरण आहे आणि जर त्या थंडगार वातावरणामध्ये मस्त कुरकुरीत अशी भजी असतील तर मस्तच, क्या बात आहे. तर आज आपण मस्त कुरकुरीत अशी बटाटा भजी बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि पाहू शकता किती मस्त अशी तयारसुद्धा होतात. चला तर मग ही बटाटा भजी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला मी एक खलबत्ता घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्याचबरोबर जिरं घेतलेलं आहे. हे दोन्ही आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि ते छान बारीक व्हावं यासाठी थोडंसं याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून हे बारीक असं कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ते बाजूला ठेवलं. एक बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि भजी जी आहेत ती अगदी मस्त कुरकुरीत व्हावी यासाठी दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये टाकलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही तांदळाची पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर चिमूटभर हिंग घातलेला आहे, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, तो हातावरती अशा पद्धतीने आपल्याला चोळून घालायचा आहे म्हणजे छान फ्लेवर उतरतो. हळद घातली आहे पाव चमचा, लाल तिखट घातलेला आहे एक चमचा, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण घालू शकता. त्यानंतर जिरं आणि लसणाची पेस्ट घातली आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला आता चमच्याने एकत्र करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण पाणी घालून याचं आपल्याला छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत, गुठळ्या राहिल्या त्या सर्व मोडून काढायच्या आहेत आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी थोडंसं घट्टसर आहे तर आपल्याला लागेल असं याच्यामध्ये पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही तर बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. आणि या भजीसाठी आपल्याला खूप जास्त पातळ नाही, मिडियम असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे, म्हणजे बटाट्याच्या ज्या स्लाइस आहेत त्याला छान असं बेसन पीठ चिटकून राहतं. आता या ठिकाणी आपलं हे तयार आहे, बाजूला ठेवलेलं आहे बॅटर. त्यानंतर मी दोन बटाटे अशी साल काढून घेतलेले आहेत आणि त्याच्या आपल्याला अशा पद्धतीने स्लाइस कट करून घ्यायचे आहेत किंवा वेपर्सची जी खिसणी असते त्याने सुद्धा तुम्ही खिसूनसुद्धा अशा स्लाइस करू शकता, परंतु मी चाकूनीच अशा पद्धतीने ह्या करून घेतलेल्या आहेत. अगदी पातळसर अशाच करायच्या आहेत आपल्याला, खूप जास्त जाडसुद्धा ठेवायच्या नाहीत. तर चाकूनेच मी अशा पद्धतीने ह्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आतमध्ये थोडासा काळसर भाग आहे बटाट्याचा, काही बटाटे आतमधून खराब निघतात ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि सर्व स्लाइस मी अशाच दोन्ही करून घेतलेल्या आहेत बटाट्याच्या. आता आपण हे बटाट्याच्या स्लाइस ज्या आहेत त्या स्वच्छ अशा आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन पाण्याने आपण त्या धुवून काढणार आहोत आणि त्यानंतरसुद्धा आपल्याला ह्या पाण्यामध्ये अशा ठेवून द्यायच्या आहेत. आता हे बॅटर आपलं तयार आहे, स्लाइससुद्धा तयार झालेलं आहेत. आता यानंतर आपण शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे बॅटरमध्ये भरपूर अशी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण बॅटर तयार होत आहे तोपर्यंत तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं होतं. आता यात तेल तापलेलं कडकडीत दोन चमचे तेल आपण ह्या बॅटरमध्ये घालणार आहोत. सोडा वगैरे अजिबात आपण याच्यामध्ये घालणार नाहीत, बिना सोडाची भजी बनवणार आहोत, तरीसुद्धा मस्त कुरकुरीत अशी तयार होतात. आता हे तेल व्यवस्थित पिठामध्ये सर्व एकत्र करून घेतलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने बटाट्याच्या स्लाइस याच्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायच्या आहेत. मी चमच्याने छान सोडून घेणार आहे, तुम्ही हाताने सुद्धा डीप करून सोडू शकता. आणि अशी आपल्याला याच्यामध्ये भजी जी आहेत ती सोडून घ्यायचं आहे. भजी सोडण्यापूर्वी तेल छान तापलेलं असावं आणि भजी सोडताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. जर हाय सोड फ्लेम जर असेल भजी सोडताना तर भजी लगेच करपतात आणि छान कुरकुरीत अशी होत नाही. त्यामुळे तेल तर तापलेलं असावं, परंतु भजी सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे आणि भजीसुद्धा आपल्याला मिडियम फ्लेमवरतीच तळायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत तयार होतात. आणि जर गॅसची फ्लेम अगदी मिडियम किंवा लो असेल आणि तेलसुद्धा तापलेलं नसेल तर भजी जी आहेत ती जास्त तेल शोषून घेतात, त्यामुळे तेलसुद्धा तापलेच असायला हवं. आता आपल्याला छान हलवत हलवत ही जी भजी आहे ती मस्त रंग गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, त्याचबरोबर कुरकुरीत होईपर्यंत छान अशी आपण ही तळून घेणार आहोत. ही बटाट्याची भजी आहे ती छान अशी बटाटे आतमधून मऊ लागतात आणि ही वरून कुरकुरीत अशी मस्त भजी खायला लागतात. पावसाळ्यामध्ये तर ही भजी खायला खूप छान लागतात. सगळीकडेच पाऊस चालू आहे आणि थंडगार असं वातावरण आहे. तर पहिली बॅच तर आपली तयार झालेली आहे. पाहू शकता मस्त ही भजी फुगतात सुद्धा, अतिशय छान तयार होतात आणि झटपटही तयार होतात. तर याच पद्धतीने आपण राहिलेली भजीसुद्धा करून घेणार आहोत. तर मस्त असा भज्याचा पावसाळा स्पेशल बेत तर हा व्हायलाच हवा. तर सर्व भजी जी आहेत ते आपण याच पद्धतीने आता करून घेणार आहोत. दुसरी बॅचसुद्धा आपली तळून झालेली आहे. अतिशय कुरकुरीत भजी तयार होतात, खूप मस्त लागतात. तर पाहू शकता अतिशय टेस्टी अशी ही भजी आपली तयार झालेली आहे, छान फुगलेलीसुद्धा आहेत. सध्याच्या वातावरणामध्ये अशी भजी खायला कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतात. तर नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही भजीची रेसिपी आजची आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पाहू शकता छान अशी मस्त किती फुगलेली आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.